नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहतोय mahatransco electrician चंद्रपूर इथून रिक्रुटमेंट आहे, कोणत्या पदाची रिक्रुटमेंट आहे आणि अर्ज भरण्याची शेवटची तारीख ही बारा सहा दोन हजार पंचवीस आहे. अजून या पदाकरता फॉर्म भरायला सुरुवात झालेली नाहीये, मात्र एक दोन दिवसामध्ये या पदाला फॉर्म भरायला नक्की सुरुवात होईल. तर या संदर्भामध्ये आपण सर्व काही माहिती घेणार आहोत. मात्र त्या अगोदर आपला चॅनल जर कोणी सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी बघतोय जाहिरात, ही जी जाहिरात आहे या जाहिरातीसाठी अं, अं, या जाहिरातीमध्ये कोणत्या पदाकरता ही रिक्रुटमेंट दिलेली आहे ती आपण बघूया. तर ही अप्रेंटिसशिप पदाची जाहिरात आहे electrician पदाकरता. तर औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमधून वीज तंत्री म्हणजेच electrician या व्यवसायात उत्तीर्ण उमेदवारांना सूचित करण्यात येते की औदा सवसू प्रविभाग महापारेषण चंद्रपूर, तर चंद्रपूर जिल्ह्याच्या तिथं बल्लारशाह तथा चारशे केव्ही ग्र क्रे सवसू विभाग अवस्थापनेवरील सर्व पंचवीस सव्वीस करता एक वर्ष कालावधीसाठी शिकाऊ उमेदवार म्हणजेच अप्रेंटिस भरती प्रक्रिया राबवायची आहे. आणि या संदर्भामध्ये जर कोणी इच्छुक उमेदवार असेल तर त्यांनी सांगितलेलं आहे W W W dot apprenticeship dot government dot in या संकेतस्थळावर शिकाऊ उमेदवारी करता दिनांक पाच सहा दोन हजार पंचवीस पाच सहा दोन हजार पंचवीस ला या संदर्भामधले अर्ज सुरू होणार आहेत. ते बारा सहा दोन हजार पंचवीसच्या रात्री अकरा वाजून एकोणसाठ वाजेपर्यंत आपल्याला जे काही नोंदणी क्रमांक आहे त्या ऑनलाईन अर्ज सादर करायचा आहे. तर याच्यामध्ये बघा आस्थापना नोंदणी रजिस्ट्रेशन नंबर जो आहे तो त्यांनी दिलेला आहे औदा सवसू प्रविभाग महा महाराष्ट्र राज्य विद्युत पारेषण कंपनी मर्यादित चंद्रपूर. याच्यामध्ये दहा अप्रेंटिस पदाची वॅकन्सी आहे. याच्यामध्ये बघा कार्यक्षेत्र होत असताना बघा चाचणी विभाग बल्लारशाह इथं तीन आहे आणि चारशे केव्ही विभाग वरोरा इथं सात अप्रेंटिसशिप पदाच्या जागा आहेत. याच्यामध्ये बघा जी शैक्षणिक पात्रता हवी आहे ते महाराष्ट्र राज्य माध्यमिक शालांत परीक्षा म्हणजेच तुम्हाला माध्यमिक शालांत परीक्षा म्हणजे काय तुमचं असणार बारावी परीक्षा आपण जे म्हणतो त्याच्या आधीची म्हणजे दहावी पास जरी असाल तुम्ही तरी तुम्हाला या पदाकरता अप्लाय करता येईल. आणि सेकंड जे आहे ते राष्ट्रीय व्यवसाय प्रशिक्षण परिषद एन सी व्ही टी नवी दिल्ली मान्यताप्राप्त औद्योगिक प्रशिक्षण संस्थेतून वीज तंत्री या व्यवसायात परीक्षा उत्तीर्ण. दहावी नंतर तुम्हाला I T I जो म्हणतो आपण एन सी व्ही टी, ते तुम्हाला एन सी व्ही टी मधून electrician पदाची व्यवसाय प्रशिक्षण कोर्स कंप्लीट झालेला असावा. I T I आपण म्हणतो ते सुद्धा या पदाकरता चालू शकतं. आता कागदपत्र जे आहे ते दहावीचं दहावीच्या बेसवरती आहे, म्हणजे दहावीचं मार्कशीट लागेल, I T आयचं मार्कशीट तुम्हाला लागेल. याशिवाय शाळा सोडल्याचा दाखला, आधार कार्ड, जर तुमची कास्ट असेल तर caste certificate related non creamy layer, plus तुम्हाला आपलं महाराष्ट्राचा अधिवास असणारा डोमासाईल हे सर्व तुम्हाला लागेल. आणि ईडब्ल्यू एस मधून अप्लाय करत असाल तर ईडब्ल्यू एस सर्टिफिकेट लागेल तुम्हाला. आणि ही जी पीडीएफ आहे या पीडीएफ मध्ये त्यांनी पूर्णपणे सगळी माहिती आपल्याला कशा पद्धतीने अप्लाय करायचं आहे या संदर्भात दिलेली आहे. आणि या पदाच्या सगळ्यात शेवटी ऑनलाईन यांनी नमूद केलंय की ऑनलाईन अर्ज दाखल केल्यानंतर या जाहिरातीसह जोडलेला प पत्र अ परिपूर्ण भरून त्यासह ऑनलाईन सादर केल्या केलेल्या पत्राची प्रत व मुद्दा क्रमांक दोन मध्ये नमूद कागदपत्र हे सगळं जे आहे हे आपल्याला आपल्याला पोस्टाने पाठवायचं आहे. त्याचा जो पत्ता आहे तो अधीक्षक अभियंता यांचे कार्यालय, औदा सवसू प्रविभाग, महापारेषण, तळमजला, E ten B B S N L L building, railway station जवळ, चंद्रपूर. पोस्टाद्वारे आपल्याला किंवा स्वहस्ते पोहोचेल या बेताने पाठवून द्यायचं आहे असं त्यांनी सांगितलंय. आता या संदर्भामध्ये प्र प्रपत्र अ जे आहे ते याच पीडीएफच्या खाली त्यांनी दिलेलं आहे. आणि ही जी पीडीएफ आहे ही पीडीएफ आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा आपण दिलेली आहे, तिथूनही आपण ती डाउनलोड करू शकता. त्यातूनही काही अडचण असल्यास व्हिडिओच्या कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कॉमेंट करा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज इथंच थांबतोय. उद्या भेटू नवीन रिक्रुटमेंटसह. पाहत राहा नोकरी जाहिरात कट्टा. धन्यवाद.